राम राम मंडळी, कसे आहात सगळे? आम्ही एकदम मस्त आहोत, सेफ आहोत, काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. बऱ्याच लोकांचे कमेंट आणि डी एम आले मला की ज्योती, काय चालू आहे तिकडे, काय सिच्युएशन आहे, तू गल्फ कंट्रीत राहते, अ, इंडियनला सेफ आहे, तिकडचं वातावरण कसं आहे? कारण माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी आधीही व्लॉगमध्ये सांगितलं आहे की इकडे इंडियन, पाकिस्तानी, बांगलादेशी सगळे एकत्र खातात, पितात, उठतात, बसतात. तर आत्ता सिच्युएशन काय आहे? आताही एकत्रच आहेत, फक्त खात पीत एकत्र नाही आहेत. आणि जसं पहिले दोन दिवस जेव्हा अटॅक स्टार्ट झाला तेव्हा खूप चॉडमध्ये होते, खूप जरा जास्त हवेत होते सोशल मीडियावरती आणि सगळ्या ह्याच्यामध्ये स्वतःचा झेंडा घेऊन नाचत होते. अं, ज्याला एकच स्टार आहे त्याच्यावरून समजतं की काय आहे ते. असं वाटतं त्यांना रेटिंगच दिली आहे त्यांच्या फ्लॅगवरून. पण अं, जे ॲटिट्यूड होतं त्यांचं फर्स्ट डेला की अजून काही प्रूफ नाही झालं, तुम्ही डायरेक्ट अटॅक केला, असं तसं हे ते, ते ॲक्च्युली ना सगळे ना ते अनएज्युकेटेड आहेत ते लोक. आणि ते काय खातात ना मला ते लोक सिरियसली कळत नाही, त्यांचं डोकंच नाही आहे. हा ठीक आहे, प्रत्येकाचं प्रत्येकाच्या देशावर प्रेम असतं, पण कॉमन सेन्स पण असतो ना. तर तुम्हालाही माहिती आहे ना की तुमच्या देशामध्ये टेररिस्टला सपोर्ट करतात, तर अख्खा देशच तसला आहे, तर हे एक्सेप्ट करायचं ना ह्या लोकांनी. पण नाही, ह्या लोकांना इथे बसून सोशल मीडियावरती शायनिंग मारायची आहे, ठीक आहे. आणि मी स्वतः सांगतो तुम्हाला, इकडे आम्ही सगळे एकत्र मिळूनच काम करतो. इन्फ्लुएन्सरची जी पण कम्युनिटी आहे त्याच्यामध्ये इंडियन आणि पाकिस्तानी एकत्र आहेत, ठीक आहे. आता असं चाललंय की कोणी काही बोलत नाहीये, कारण एजन्सीज पण काही पाकिस्तानी आहेत, काही इंडियन आहेत, काही एजन्सीज पाकिस्तानी इन्फ्लुएन्सर पण चालवतात, मग त्यांच्याकडून काम मिळणार नाही म्हणून आपले इंडियन लोक जे सोशल मीडियावरती काही टाकत नाही. इंडिया किती स्ट्रॉंग आहे हे ऑलरेडी इंडियन्सला माहिती आहे, पण ह्यांचं काय आहे की ह्यांना काम मिळणार नाही ना. उद्या आपल्याला काही प्रोजेक्ट आला चांगला तर एजन्सीज तर पाकिस्तानी आहेत, मग आपल्याला काम कोण देणार? आपण तर राहत नाही इंडियात, आपण राहतो इकडे. मला पण बऱ्याच लोकांनी डीएम करून बोलले की ज्योती काही पोस्ट करू नको, पण मी केली इंस्टाग्रामला पोस्ट, फेसबुकला पोस्ट, तर मला सगळेजण बोलायला लागले ज्योती काम मिळणार नाही तुला, ऑलरेडी तू तुझं कंटेंट इंग्लिशमध्ये आणि हिंदीमध्ये बनवत नाही, जेणेकरून तुझ्याकडे ऑडियन्स कमी आहे, तर तू मराठीत कंटेंट बनवते, तुझं जास्त करून ऑडियन्स हे इंडियाचं आहे आणि जे इंडियाच्या बाहेर मराठी लोकं आहेत त्यांचं ऑडियन्स आहे तुझ्याकडे, फक्त मराठी लोकांचं आणि ज्यांना मराठी समजतं त्या लोकांचं. तर तू तर गप्पच बस, जास्त बोलूच नको, काम मिळणार नाही तुला. पकडू लोक आहेत ना, ह्या लोकांचं तर मला सिरियसली सांगते, देशाचं नाव पण घ्यायची इच्छा नसते, एवढे पकाव लोक आहेत हे. आहे ना. पकोडा लोकांचं आहे ना एवढं एवढं ॲटिट्यूड होता ना पहिला एक दिवस की तुमच्या गव्हर्नमेंटने आम्हाला सांगितलं पण नाही, प्रूफ पण नाही केलं की आम्ही केलं आणि हे ते मासूम लोकं जातात. म्हणजे आमचे गेले तेव्हा मासूम नव्हते, हां, आमचे जेव्हा लोकांना येऊन तुम्ही अटॅक करता तेव्हा मासूम नव्हते, फक्त तुमचेच मासूम आहेत. हे लोकांना असले फालतू पकडू आहेत ना, सिरियसली सांगते. आणि काही जे इंडियन्स आहेत ना, तर दही घालून बसलेत काही इंडियन्स, सिरियसली. का? कारण त्यांचे फॉलोअर्स जातील. कारण जे हिंदी इन्फ्लुएन्सर आहेत, पंजाबी इन्फ्लुएन्सर आहेत, त्यांचे इंडियन पण आहेत फॉलोअर्स आणि पाकिस्तानी पण तेवढेच फॉलोअर्स आहेत. त्यांचे फॉलोअर्स कमी नाही झाले ना पाहिजे म्हणून त्या लोकांनी एकही स्टोरी टाकली नाहीये, एकही कमेंट केली नाहीये, एकही म्हणजे काहीच नाही. त्यांनी इंडियाला अप्रिशिएट पण नाही केलंय, कशाबद्दलच नाही केलंय. म्हणजे ह्यांना यांचे फॉलोअर्स नाही घालवायचे. आणि हे लोक, हे पकडू लोक बिनधास्त या भिकाऱ्यांकडे ना खायचे वांदे आहेत, प्यायचे वांदे आहेत, आता धुवायचे वांदे आहेत, सगळ्याचे वांदे, तरी हे लोक छाती ठोकपणे सगळ्या सोशल मीडियावरती टाकतायत ही इंडिया असली आहे, इंडिया तसली आहे. हा, त्यांना माणसं माणसं हसतायत तिकडे, आमची मेल्यानंतर सेलिब्रेशन चालले. अरे माकड छापांनो, आम्ही पहिल्यापासून युद्धाला सेलिब्रेशनच केलंय. आमच्याकडे दिवाळी, दसरा हे सगळे मोठे मोठे युद्ध करून आल्यानंतर आम्ही ते सण साजरे केलेत.
आम्ही आहोत असेच आहोत आम्ही. पहिले तर आम्ही शांत बसतो, कोणाच्या नादाला लागत नाही. आणि जेव्हा आम्ही नादाला लागतो ना, तेव्हा आम्ही पूर्ण त्यांचं मुळासकट उपटून काढतो. हा, तुमचं काय आहे का रे? तुम्हाला एज्युकेशन आहे का माकड छापांनो? हा, इकडे पण ह्या दुबईमध्ये पण आहे ना, हे लोकांचे सगळे पोरं इंडियन स्कूलमध्ये शिकतात. कारण ते लोक बोलतात आपल्या देशाचं काय शिकायचंय, शिका. महात्मा गांधी चांगले होते, मोदी चांगले होते, शिका. कारण की आहे ना, इंडियन स्कूलमध्ये जे एज्युकेशन मिळतंय ना, त्याचा फायदा ह्या लोकांना दिसतोय की इंडियन सध्या टॉप लेवलला आहेत. इकडे पण जॉब करतात ना, तर टॉप लेवलचा जॉब करतात इंडियन्स. आणि इकडे जेवढे पण बऱ्यापैकी लेबर्स आहेत ना, ते सगळ्यात जास्त ह्या पकडू लोकांचे आहेत, बांगलादेशी वगैरे ह्या लोकांचे. कारण हेच लोक ना एज्युकेशन आहे ना स्किल आहे, आणि तडपत बसतात, शिव्या घालत बसतात आणि ह्या स्ट्रॅटर्ज्या करत बसतात. हे लोक आजचा त्यांचा काय मेसेज माहिती आहे का? पीस पाहिजे, पीस पाहिजे. अरे भेंडी, तुम्हाला असा चांगला पीस देणार आहे ना, आता सगळे पीसमध्येच बसा. युएई पहिल्यापासून इंडियाला सपोर्ट करतं, ठीक आहे. इकडे पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, रामनवमी, महात्मा गांधीजी, जेवढे पण मोठे मोठे आपले सण आहेत, त्यावेळी बुर्ज खलिफाला आपला भारताचा पूर्ण फ्लॅग फडकतो बुर्ज खलिफाला. आणि ह्या पकडू लोकांचं जेव्हा असतं ना स्वातंत्र्य दिन, त्यावेळी काय नाही टाकत. आता सध्या युएईमध्ये गेले आठ महिने झाले पकडू लोकांना एंट्री नाही आहे, व्हिसा बंद, नायजेरियन बंद, बांगलादेशी बंद. जे लोक इकडे येऊन ह्या देशाचं नाव खराब करतायत, रूल्स तोडतायत, नको ते काही पण इकडे स्कॅम करतायत, त्या सगळ्यांना बॅन करून टाकले. जे उरलेले आहेत ना इकडे, ज्यांना कंपनीने त्यांच्या भरोशावर घेतलंय की हे लॉयल राहणार आहेत म्हणून, तर त्या लोकांचा फक्त कंपनीच्या भरोशावर व्हिसा रिन्यू होतोय, अदरवाईज नवीन व्हिसा बंद आहेत. इंडियन पासपोर्टला जी व्हॅल्यू आहे ना, ती तुम्हाला तिथे बसून करणार नाही. तुम्ही दोन हजार चौदापासून जे बोंबलताय ना सगळे की काय करतोय तो, काय करतोय तो, काय करतोय, ते आम्हाला माहिती आहे बाहेर इंडियन पासपोर्टची काय व्हॅल्यू आहे. हे लक्षात ठेवा तुम्ही सगळे. तुम्हाला आत्ता कळणार, आता तुम्हाला कौतुक वाटणार आपल्या नेता, आपल्या देशाचं. टॉप थ्रीपर्यंत पोहोचलो आपण. का पोहोचलोय? सरकारमुळेच. हे तुम्हाला कळलं पाहिजे. महागाई होते, सगळ्या गोष्टी होत आहेत. एज्युकेशन चांगलं घ्या, चांगलं कमवा, ठीक आहे. देश शांत बसणार नाही आता कोणत्याच गोष्टीत, कारण आता आपण स्ट्रॉंग आहोत. खूप वर्ष शांतच बसलोय म्हणून ते युद्ध नाही होत आहे. पण हे लोक आहेत ना, आपण जेवढे शांत बसतोय ना, तेवढे आपल्याच इकडे येऊन आपल्याला मारतायत. आणि त्यांची आता एवढी वृत्ती वाढत चालली आहे, त्या पकडू लोकांकडे काय नाही आहे. इथे पण मी बघते, हे लोक आहेत ना, पहिल्या दिवशी जे फुतकत होते ना, आता सगळे पीस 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 करतायत. आता पीस नाही आहे. तुम्ही ज्या पद्धतीने स्वतःचा देश एवढा खराब असून पण तुम्ही लोक आमच्यावरती बोटं उचलतायत, आणि ज्या ब्लॉगर्स लोकांनी ना तोंडामध्ये भरलंय ना की नाही बोलायचे, आम्हाला न्यूट्रल राहायचे, कामधंदा मिळणार नाही, तर भिकाऱ्यांनो तुम्ही आहे ना ह्यांची चाटतच बसा. सिरियसली सांगते, काम पाहिजे म्हणून तुम्ही आहे ना ह्या लोकांबरोबर उठा बसा, खावा प्या. मी बोलत नाहीये, पण जे आहे ना आपले सोल्जर्स तिकडे देशासाठी जे करतायत ना, त्यांच्यासाठी ॲटलिस्ट एक पोस्ट टाकणं तरी तुमचं गरजेचं होतं. इन्फ्लुएन्सर आहात ना तुम्ही, हां, दुनियाभरच्या सगळ्या पोस्ट करत बसता, तुम्हाला हे पोस्ट करायला काय होतंय? सो युएईमध्ये सध्या वातावरण एकदम शांत आहे. सगळे ऑफिसमध्ये गेल्यानंतर हे पकडू लोक असतात बाजूला, कोणी आता पहिल्यासारखं यांची मस्करी पण करत नाही, यांना काय बोलत पण नाही, भांडणं पण होत नाहीत. भांडणं म्हणजे कसं, हे पकडू लोकांना सगळे आता चिडवायचे, काय मग धुवायला पाणी नाही तुमच्याकडे. पण ती जी मस्ती मजाक व्हायची ना, ती पण आता करण्याच्या लायकीचे राहिले नाही ते लोक. कारण ज्या पद्धतीने या लोकांनी पहिले एक दोन दिवस जी शायनिंग मारली ना, हां, की आम्ही आमच्यावर तुम्ही नावं घेता आणि आम्हाला तुम्ही प्रूफ नाही करत, आणि जे ॲटिट्यूड होतं ना त्या लोकांचं, सिरियसली सांगते, आज तिसऱ्या दिवशी आहे ना त्यांचा ॲटिट्यूड डायरेक्ट आहे ना असं आलंय असं की प्लीज नाही, ह्यांनी हलक्यात घेतलं. ह्यांना अक्कल पाहिजे ना की आता सध्या आम्ही टॉपला आहोत, सगळे मोठे देश आमच्या सपोर्टला आहेत आणि ह्या टेररिस्ट लोकांना कोण सपोर्ट करणार आहे? हां, यांची जनताही त्यांना सपोर्ट नाही करत. त्यांच्या जनतेलाही माहिती आहे की किती माती शेण खाताय ते लोक. आणि इकडे हे जे बाहेर राहणारे आहेत ना लोक, त्या लोकांना तर मला एवढंच सांगायचं, सिरियसली सांगते, तुमचे फॉलोअर्स कमी होतील ना म्हणून तुम्ही आपल्या देशाचं कौतुकही नाही करणार ना, तर तुम्ही ना ॲक्च्युली लायकीचे नाही आहेत. सिरियसली सांगते. तुम्हाला फॉलोअर्सची पडली आहे आत्ताच्या टाईमला की फॉलोअर्स वाढले, कमी झाले तर आमचे, हां, आम्हाला लोक जज करतील, हे करतील, ते करतील. तुम्हाला ह्याची पडलेली आहे. हां, आजूबाजूवाले काय विचार करतील जर आम्ही या टॉपिकवरती बोललो तर, कारण आम्ही आता गल्फ कंट्रीत राहतो. अरे राहता मग मग काय आलं? हां ठीक आहे, आम्ही इकडचा टॅक्स भरत नाही, पण मी टॅक्स भरते इंडियाचा. माझं यूट्यूब चॅनल हे इंडियाचंच आहे, त्यामुळे मी टॅक्स भरते तर मी माझ्या देशासाठी बोलणार. ठीक आहे, आम्ही येतो जातो, इंडियामध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, आम्ही इंडियालाच सगळ्या गोष्टी देतो, तर आम्ही तिकडचा टॅक्स भरतो, तर आम्ही इंडियाच्या चांगल्या गोष्टींसाठी बोलणार. जर इंडिया कुठे प्राऊड असेल तर आम्ही तिथे बोलणार. आम्ही घाबरणार नाही की बाजूला आमच्या पकडू बसलाय का बांगडू बसलाय, आम्हाला काही फरक नाही पडत, आम्ही बोलणार. युएईचा किंग स्वतः बोलतो की आम्हाला मैत्री करायची आहे इंडियाबरोबर. ऑफकोर्स त्याला माहिती आहे इंडिया स्ट्रॉंग आहे. संपला विषय, समजलं? आणि तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, इंडियन्स खूप स्ट्रॉंग आहे तिकडे. फक्त काही आहेत ना ज्यांची तोंड उघडत नाहीत, ज्यांना न्यूट्रल राहायचंय, राहावा तुम्ही न्यूट्रल. मग जेव्हा तुमची मारतात ना तेव्हाही तुम्ही तोंडामध्ये ना दही घालूनच बसत जावा. तुम्हाला जर अशा टॉपिकच्या बोलायला होत नाही. आणि आता सगळ्यांची जास्त मिरची का लागते माहिती आहे का? कारण हा सगळा गेम होतोय ना मोदीचं सरकार असताना होतोय. ज्या ज्या लोकांनी आधी नावं ठेवली आहेत ना सगळ्यांची आता तोंड बंद आहे. बघा ना तुम्ही फक्त सोशल मीडियावर बघा कोण बोलतंय आणि कोण नाही बोलत, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. सो दुबईमध्ये आम्ही सगळे सेफ आहोत, तुम्ही तिकडे सेफ राहा. कोणत्याही गोष्टीची मस्करी करू नका. आपले सोल्जर्स तिकडे आहेत, आमच्या घरातले तिथे आहेत, आम्हाला माहिती आहे बॉर्डरला आहेत ते लोक. सध्या काय सिच्युएशन आहे आम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे फालतू मस्करी करणं बंद करा. हा टॉपिक मस्करीचा नाही आहे, वॉर आहे हे. काळजी घ्या घरातल्यांची, सामान भरून ठेवा. ज्या ज्या काही ग्रॉसरीज तुम्हाला लागणार आहेत त्या सगळ्या भरून ठेवा. सोशल मीडियावरती स्कॅम होत आहे सध्या, तुमच्या बँकेतले पैसे काढून घेतले जाणार आहेत, तर मोबाईलवरती आलेल्या कोणत्याही लिंकवरती तुम्ही क्लिक करू नका, कारण या पकडू लोकांकडे पैसे पण नसतील, खायला धुवायला कशालाच नसतील. त्यामुळे आता हे लोक स्कॅमवर आलेत. सोशल मीडियावरती जरा अलर्ट राहा, फालतू गोष्टी कमेंट करू नका, कोणालाही घाण काही बोलू नका, शिव्या गाळ्या देऊ नका. तुम्हाला कळत नाहीये, तुम्ही इंडियन आहात, इंडियन, ओके. आपण खूप चांगले आहोत, आपण खूप चांगल्या पद्धतीने यांची मारू शकतो. आपल्याला आपलं तोंड काही खराब करायची गरज नाहीये. युद्धामध्ये भरपूर नुकसान होणार आहे. आपल्याला जो पैसा आपल्यासाठी लावायचा असतो तो पैसा आता सध्या युद्धासाठी लागतोय, त्यामुळे महागाई वाढणार आहे, बऱ्याच गोष्टी होणार आहेत. तर तुम्ही जे यंग जनरेशन आहात, कृपया करून चांगला अभ्यास करा, चांगल्या ठिकाणी जॉबला लागा, आईवडिलांना प्राऊड करा, ह्या गोष्टी डोक्यात आणा. पकडू लोकांकडे खायचे वांदेत. इथून जेव्हा ते त्यांच्या गावी जातात ना तेव्हा इथून सगळ्या फ्रोझन गोष्टी घेऊन जातात. त्यांच्याकडे तीस तीस चाळीस चाळीस किलोमीटरवरती दुकान आहेत, ठीक आहे, त्यांना काही मिळत नाही इकडून. फ्रोझन पनीर, फ्रोझन वाटाणे, अजून फ्रोझन सगळ्या गोष्टी घेऊन जातात. त्यांच्याकडे काही नाही मिळत, खायचे प्यायचे वांदेत त्यांचे. आपण खूप स्ट्रॉंग आहोत, खूप स्ट्रॉंग. असेच नाही आपण टॉप थ्रीमध्ये आहोत सध्या. त्यामुळे जेवढं होईल तेवढं सेन्सिबल वागा. ए आयचे बरेचसे असे फेक न्यूज येत आहेत, काहीही कुठेही शेअर करू नका, ठीक आहे. ह्याने शेअर केलं म्हणून त्याने शेअर केलं म्हणून शेअर करत बसू नका, ठीक आहे. इंटेलिजंट आहोत आपण, तसंच वागा. हे पकडू लोक बावळट आहेत, सगळं मीडिया बिडिया सगळं फेक चालू आहे लोकांचं, त्यामुळे आपल्याला तसं नाही वागायचं आहे, ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. खरंच.